शिक्षकांच्या टीईटी सक्ती व इतर प्रलंबित प्रश्नाबाबत 5 डिसेंबर 2025 रोजी राज्यभर सामूहिक रजा, शाळा बंद आंदोलन व जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन करीत असलेबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या टीईटी विषयक अनिवार्यतेच्या निर्णयास अनुसरून प्राथमिक शिक्षकांना संरक्षण देण्यासाठी पुनर्विचार याचिका दाखल करण्यास होत असलेली अनावश्यक विलंब प्रक्रिया तसेच शिक्षण विभागाकडून निकालाचा चुकीचा अर्थ घेऊन सुरू असलेली कार्यवाही यामुळे राज्यातील शिक्षक वर्गामध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. राज्यातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक मुख्याध्यापक, संस्थाचालक तसेच शिक्षकेतर कर्मचारी यांच्या विविध संघटनांचा समावेश असलेल्या शैक्षणिक व्यासपीठाच्या बैठकीत खालील ठराव एकमताने पारित करून आंदोलनात्मक पवित्रा घेण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. शिक्षकांच्या टीईटी व इतर प्रलंबित मागण्या अनेक वर्ष प्रलंबित राहिल्यामुळे राज्यातील शिक्षकांमध्ये असंतोष तीव्र होत आहे. शासनाने या मागण्यांकडे सकारात्मक व संवेदनशील दृष्टिकोनातून त्वरित निर्णय घेणे अत्यावश्यक आहे. शासनाकडून याबाबत ठोस भूमिका न घेतल्यास दिनांक 5 डिसेंबर 2025 रोजी राज्यभर शाळा बंद ठेवून क्रांतिसिंह दादा पाटील पुतळा ते जिल्हाधिकारी कार्यालय मोर्चा काढून आंदोलन करण्यात येणार आहे. प्रमुख मागण्या: टीईटी निर्णयावरील पुनर्विचार याचिका तातडीने दाखल करावी. 15 मार्च 2024चा संच मान्यता विषयक शासन निर्णय रद्द करावा. राज्यातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची बंद असलेली पदभरती तात्काळ सुरू करावी. शिक्षकांवरील विविध अशैक्षणिक व ऑनलाईन उपक्रम तात्काळ थांबवावेत. विषय पदवीधर शिक्षकांना पदवीधर वेतन श्रेणी भेदभाव न करता मंजूर करावी. वसती शाळेतील शिक्षकांची सेवा मूळ नियुक्ती तारखेपासून सर्व लाभासाठी ग्राह्य धरावी. आश्रम शाळांमध्ये कंत्राटी शिक्षक भरतीचे धोरण रद्द करण्यात यावे. कमी पटाच्या शाळा बंद न करता शिक्षणक्रम सुरू ठेवावा. शिक्षकांचे इतर सर्व प्रलंबित प्रश्न तातडीने सोडवावेत. वरील मागण्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार करून, शिक्षक हा समाजाचा मार्गदर्शक घटक आहे. शासनाने या निवेदनातील मागण्यांवर तातडीने सकारात्मक निर्णय घेऊन शिक्षकांचा विश्वास संपादन करावा. वरील विषयावर शासनाने कोणताही निर्णय न घेतल्यास नागपूर येथील हिवाळी अधिवेशन राज्यभरातील शिक्षक मोठ्या संख्येने एकत्र येऊन आंदोलन करतील. त्यानंतर महाराष्ट्रातील सर्व शाळा बंद ठेवून मुंबई येथे मोठे धरणे आंदोलन करण्यात येईल. त्याचा पहिला टप्पा म्हणून दिनांक 5 डिसेंबर 2025 रोजी जिल्ह्यातील शाळा बंद ठेवून जिल्हा मुख्यालयासमोर आंदोलन करण्यात येणार आहे. त्यामुळे या निवेदनाची गांभीर्याने नोंद घेऊन राज्यातील लाखो शिक्षकांना न्याय द्यावा ही नम्र विनंती. तसेच यावेळी कास्ट्राईब शिक्षक संघटना संघ समिती, बहुजन अधिकारी महासंघ, मागासवर्गीय संघटना, शिक्षक परिषद, सार्वजनिक शिक्षकेतर कर्मचारी, विनायक शिंदे, अविनाश गुरव, अमोल शिंदे, अमोल माने, प्रमोद काकडे, बाळासाहेब कटारे, सुनील गुरव, बाबासाहेब लाड, बाजीराव प्रज्ञावंत, सयाजी पाटील, DCPS संघटना, कळेसर उपस्थित होते.
नमस्कार, मी अमोल शिंदे, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचा जिल्हाध्यक्ष. आज सांगलीमध्ये शिक्षक व शिक्षकेतर संघटना समन्वय समितीच्या वतीनं मूक मोर्चा काढण्यात आला. हा मूक मोर्चा तसंच अनेक ठिकाणी मोर्चे, राज्यभर मोर्चे निघालेले आहेत आणि या मोर्चामध्ये महत्त्वाची जर मागणी कुठली असेल तर ती संच मान्यतेचा जो आदेश शासनानं आता कायम करायला ठरवलेला आहे, त्यामुळं गोरगरिबाचं शिक्षणापासून विद्यार्थी वंचित राहणार आहेत, शिक्षकांच्या संख्या त्या ठिकाणी कमी होत आहे. त्यामुळं हा जो मोर्चा आहे तो शिक्षकांच्यासाठी नाही तर शिक्षणासाठी आहे. आणि त्याचबरोबरीनं जी शासनानं TETची सक्ती केलेली आहे ती TETची सक्ती रद्द करावी ही सुद्धा मागणी या मोर्चाच्या निमित्तानं आम्ही सगळ्यांनी केलेली आहे. त्याचबरोबर जुन्या पेन्शनसाठी सातत्यानं कर्मचारी मागणी करतायत, जुनी पेन्शन योजना लागू करावी ही सुद्धा मागणी या ठिकाणी आहे. येणाऱ्या 12 तारखेला यानंतर आम्ही नागपूरमध्ये या ठिकाणी महामोर्चा आयोजित केलेला आहे या संदर्भात. तसंच या ठिकाणी जर बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणात सांगली जिल्ह्यातील सर्व शाळा बंद ठेवून या ठिकाणी शिक्षक रस्त्यावर उतरले होते. शासनाला या निमित्ताने आम्ही विनंती करतोय की जे हे धोरणं बहुजनांच्या आणि सर्वसामान्य गोरगरिबांच्या शिक्षणावर उठत आहे ते धोरणांच्यामध्ये या ठिकाणी बदल करावा आणि आम्हाला न्याय द्यावा ही या मोर्चाच्या निमित्तानं आम्ही विनंती करतो. या ठिकाणी क्रांतिसिंह नाना पाटील चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय इथपर्यंत हा मोर्चा काढण्यात आला. अतिशय शांततेच्या मार्गानं तोंडावर काळ्या पट्ट्या बांधून हजारोच्या संख्येनं या ठिकाणी शिक्षक बंधू भगिनी, त्याचबरोबर या ठिकाणी पालक व काही विद्यार्थी सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. आणि हा मोर्चा या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर आल्यानंतर त्याचे सभेमध्ये रूपांतर होऊन आता या ठिकाणी हा मोर्चा समाप्त झालेला आहे.